आदिवासी विविध कार्यकारी सोसायटी निमगिरीची निवडणूक नुकतीच सुरू असून अर्ज नोंदणी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. यामध्ये जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवरामशेठ लांडे यांनी देखील आपल्या सहकाऱ्यांसोबत निवडणूक अर्ज दाखल केले असून त्यांच्या विरोधात पंचायत समितीचे माजी सदस्य कावाशेठ गागरे यांनी देखील आपल्या नेतृत्वाखाली देवराम लांडे यांच्या विरोधात पॅनल दिला आहे. यामध्ये सोसायटीचे माजी चेअरमन सुदाम लिंगे, विठ्ठल बोराडे, निंबा मोडक आदींचा समावेश आहे. तरी ही निवडणूक अतिशय रंगतदार होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत बाजी कोण मारणार की ही निवडणूक बिनविरोध होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या निवडणुकीची संपूर्ण अपडेट आपल्या चॅनल पुणेरी टाइम्सवर आपल्याला पाहावयास मिळेल. तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा PUNERI TIMES. PUNERI TIMES या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.